आपली सगळ्यात पहिले ही मशीन आपण बघणार आहोत. तुम्हाला स्टार्टिंगला हाफ शटल, नंतर फुल शटल आणि नंतर हाय स्पीड या तीन मशीन्सचा वापर करायचा. सो आता याचं थ्रेडिंग कसं करतात, प्रत्येकाचं मशीनप्रमाणे थ्रेडिंग चेंज होतो. थ्रेडिंग म्हणजे काय, हा धागा आपण जो पास ऑन करतो आणि स्टिच येतो त्याला काय म्हणतात, थ्रेडिंग. आपल्याला एकच थ्रेडिंग माहिती होतं. <laughs> सो हे थ्रेडिंग आहे. याच्यामध्ये ही स्पूल पिन, ओके, हा थ्रेड तुम्ही तिथे टाकला, तो टाकल्यानंतर तो इथनं पास होऊन हे थ्रेड गाईड असतं. हे प्रत्येक मशीनमध्ये वेगळे वेगळे असतात, पण प्रत्येक प्रोसेसने जायचं असतं. म्हणजे स्पूल पिन, थ्रेड गाईड, हे काय थ्रेड गाईड म्हणजे त्याच्यातनं तो गाईड करतो थ्रेडला पास करायला. ओके, त्यानंतर हे आहे तुमचं टेकअप लिव्हर. थ्रेड गाईडमधनं पास होऊन तुमचा धागा जातो. हे आहे तुमचं टेन्शन बार. टेन्शन बारमध्ये धागा जाऊन पुढे पास ऑन होतो. टेन्शन बार काय करतं, तर तो धागाचा कंट्रोल जे स्टिच आहे ते प्रॉपर मेंटेन करतं. सो ते टेन्शन बारमधनं ह्या दोन्ही डिस्कमधनं धागा पास ऑन होणं खूप गरजेचं असतो. Freshers काय करतात, तो धागा म्हणजे तुम्हाला माहिती टेन्शन बार इथे टाकून फक्त हे करतात, म्हणजे पुढे पास ऑन करतात. पण इथे दोन डिस्क आहेत, दोन डिस्कच्या मध्ये तुमचा धागा गेला पाहिजे आणि त्याचं टेन्शन त्याच्यावर प्रॉपर पडलं पाहिजे आणि मग तो पुढे मूव्ह करायचा. ओके, म्हणजे इथे झालं, हे मी दाखवते तुम्हाला करून. त्यानंतर याला काय म्हणतात, टेकअप लिव्हर. म्हणजे हा धागा वर खाली वर खाली नेऊन करून तो खाली पुढे मूव्ह ऑन करतात. सो याला टेकअप लिव्हर म्हणतात. त्यानंतर अगेन प्रत्येक मशीनला या टेन्शन बार आणि टेकअप लिव्हर नंतर थ्रेड गाईड असतो. मग परत थ्रेड गाईडमध्ये टाकायचा, थ्रेड गाईडमधनं तुम्हाला निडलमध्ये टाकायचा. ओके, परत मी ही प्रोसेस करून दाखवते. स्टूल घे बाळा. याच्यात आपण थ्रेड टाकला, याला काय म्हणतात, थ्रेड ज्यात टाकला त्याला काय म्हणतात, स्पूल पिन. ओके, त्यानंतर थ्रेड आपण इकडे पास ऑन करणार आहोत. हे थ्रेड गाईड आहे. थ्रेड गाईडमध्ये ही तीन होल दिलेले असतात. सो इथे धाग्यामध्ये जी काही गाठ असते ना, ती निघण्यासाठी तुम्हाला तीन हे दिलेले असतात होल. म्हणजे याला असा प्रॉपर टर्न करून परत दुसऱ्या होलमध्ये घालायचं. कळालं? आलं? असा स्मूथली तो मूव्ह होतोय का एकदा चेक करायचं. ओके, त्यानंतर याला दोन्ही डिस्कच्या बरोबर मधून काढायचा. काढला, सीझर घे. त्यानंतर टेकअप लिव्हर, मग हा टेकअप लिव्हरमध्ये जातो.
ह्या दोन्हींच्या मध्ये तो टाकून द्यायचा धागा, याला असा टर्न करून घ्यायचा. हा हे काय परत
Thread guide.
Thread guide. आणि निडल, जेव्हा निडलमध्ये धागा घालताना या डायरेक्शनने इकडे टाकायचा आहे, इकडे रिव्हर्स नाही टाकायचा. ओके, आपल्या राईट साईडने टाकला, असा धागा घेतला, धागा थोडा मोठा करून ठेवायचा. आता मशीनची बॉबिन, बॉबिन आणि बॉबिन केस कोणती यात माहिती तुम्हाला?
Bobbin case.
ही ही Yes, दोन्ही बॉबिन केस आणि बॉबिन एकत्र टाकायची.
Bobbin case.
आणि हे उलटं पण नाही टाकायचं, हे असं प्रॉपर ज्या दिशेला आपल्याला मूव्ह करायचं त्याच दिशेला तो आला पाहिजे. आणि ह्या याच्यातनं तो पास ऑन करायचा ह्या होलमधनं. ओके, असं. आता इथे बघा, आता काही मशीनला हे वर असतं आणि फुल शटलच्या मशीनला, हाय स्पीडच्या मशीनला हे असं साईडला असतं. ओके, त्या साईडला असतं ना ते आपल्याकडे तोंड असतं. इकडनं बघा थोडं, हे इथे असं आवाज येईपर्यंत तो लावायचा, आवाज आला पाहिजे. आणि हा पहिले दोरा हातात धरून असा वर काढून घ्यायचा खालचा दोरा. मग दोन्ही दोरे जेव्हा आपल्या हातात आले, ओके, आपल्या हातात आल्यानंतर दोन्ही दोऱ्यांना एक दोन स्टिच घ्यायचे, मग हा मागे टाकायचा आणि मग कापड ठेवून स्टिच चालू करायचं. म्हणजे याने काय होतं, मशीन पण खराब होत नाही आणि दोरा पण तुटत नाही. ओके, कळालं? आता त्याचं बघ, पॅन्डलिंग जमते तुम्हाला?
हो.
पॅन्डलिंगला आता तुम्ही खूप छोट्या आहात, सो अंगठा तो थोडा पुढे ठेवायचा, त्याच्यावर प्रेशर देतो आपण मग. आणि मागची टाच जी आहे ती एक मागे ठेवायची आणि एवढं डिस्टन्स तुम्ही मधोमध पाय नाही ठेवायचे. पायांचा अंगठा जो आहे तो या इथे आला पाहिजे आणि इकडे तुमची टाच आली पाहिजे. त्याने काय होतं माहिती का, तुम्हाला दोन्हीचं बॅलेन्स करता येतं प्रॉपर. ओके, मशीनचा धागा तुटतो, इथली सेटिंग बिघडते. सो याला लक्ष द्यायचं या व्हीलवर की ते समोरच चाललं पाहिजे, बरोबर. ओके, असतात सगळ्या मशीनच्या थ्रेडिंगच्या त्या सेम असतात, फक्त पोझिशनिंग चेंज असू शकते. याची पोझिशन इथे असेल, प्रत्येक मशीनच्या पोझिशन चेंज असतील, पण प्रोसेस मात्र सेम आहे. तर आता याला पण सेम इथे स्पूल पिन आहे. इथे मी काय सांगितलं होतं तुम्हाला? Thread guide. Yes, हे थ्रेड गाईड, थ्रेड गाईड इथे अगेन एक थ्रेड गाईडच आहे. त्यानंतर इथे तुम्हाला टेन्शन बार दिलाय. ओके, हे टेन्शन बारमधनं तुम्हाला दोन्ही डिस्कमधनं थ्रेड पास करायचा असतो. इथे तुमचे आहे हे टेकअप लिव्हर, याच्यातनं थ्रेड पुढे पास करून अगेन एक थ्रेड गाईड असतं इथे. ओके, आहे हे थ्रेड गाईड आणि मग then needle. Okay, निडलमधनं pass. Same जी फुल शटलची होती टेक्निक बॉबिन लावण्याची, तीच हाफ फुली ऑटोमॅटिकला पण आहे. फक्त हाफ शटलचं थोडं डिफरंट आहे. हाफ शटलला एवढे थ्रेड गाईड्स नसतात. बाकी सगळ्या ज्या ह्या ह्या आहेत स्टेप्स, त्या सगळ्या आहेत, फक्त थ्रेड गाईड्स कमी असतात. ओके, समजलं? याला इथे स्टार्टिंगला हे व्हील हे करायचं, फिरवायचं आणि फुली ऑटोमॅटिक असल्यामुळे आपण गाडी चालवतो ना कसं कंट्रोल ठेवतो, तसं हातांवर कंट्रोल ठेवायचं. प्रेशर हा चान्सेस असतात फिंगर्स निडलमध्ये. एक एक केस झालाय तसा, सो म्हणून आधीच अवेअर करते की पायांवर तुम्हाला कंट्रोल करता आलं पाहिजे. जेव्हा तुम्ही हे प्रेस करताय तर प्रेशर आहात ना, सुरुवातीला एकदम लाईटली करा, खूप असं चालूच नका ठेवू आणि प्रेशर नका देऊ. एकदम स्मूथली रन करायला शिका, तेव्हा ही मशीन तुम्हाला ऑपरेट करता येईल, प्रेशर घेऊन नाही. आणि सुरुवातीला आपण कुठलंच गारमेंट करणार नाही. आता तुम्हाला सुईंग टेक्निकची फाईल आहे ना, ती करायची आणि साईड बाय साईड तुमची सलवार. ओके, आता तुम्हाला हाफ नॉर्मली सेम सगळ्या मशीनमध्ये थ्रेडिंग सेम असतं. ओके, हे दोन काय काम करतील?
एक बॉबिन भरण्यासाठी आणि एक
Spool pin. Yes, spool pin म्हणजे थ्रेडिंगसाठीच. इथनंच ही तुमची फर्स्ट स्टेप आहे. यानंतर याच्या पुढे आपण काय करणार? Thread guide. आता तुम्ही बघितलंय फुल शटलला समोर होतं आणि फुली ऑटोमॅटिकला वर होतं आणि याला साईडला आहे. बऱ्याच केसेसमध्ये ब्रँडवर चेंज होता ते, बऱ्याच केसेसमध्ये फ्रंटला असतं. सो आता इथे तुम्हाला स्पूल पिन झाल्यानंतर गाईड आहे. ओके, हा थ्रेड गाईड झाला. त्यानंतर इथे तुमचं टेन्शन बार. बऱ्याच मशीनला टेन्शन बार कुठे असतं? पुढे असतं. ओके, हा टेन्शन व्हील झाला की याच्यातनं तुम्हाला मूव्ह करायचं ह्या दोन्ही डिस्कमधनं. त्यानंतर हे काय? बोलो बोलो. ओके, धागा पास ऑन करण्याचं काम करतं. ओके, आणि इथेच जे काही त्याच्यात हे असतील गाठी वगैरे पडलेले, ते इथे तुम्ही काढून म्हणजे ते काढण्याचं काम करतं आणि पुढे पास करतो. त्यानंतर येतो तुमचा again what is this? Thread guide. म्हणजे ही प्रोसेस लक्षातच ठेवा. Spool pin, thread guide, tension bar, take up lever, thread guide, needle. म्हणजे ही अशीच मूव्ह होणार आहे. ओके, म्हणजे कळायला आता थ्रेड गाईड आणि इथे काय मग निडल. समजलं? आता याला काय म्हणतात?
पुढे.
प्रेशर फूट. ओके, याला प्रेशर फूट म्हणतात. त्यानंतर याला काय म्हणतात याला? त्यानंतर याच्यात आणखी काय, इथे काय करतो आपण?
शिलाई बार.
सेटिंग. सेटिंग म्हणजे तुम्ही स्टिचिंगची लेंथ कमी जास्त इथे करू शकता. ओके, त्यानंतर आता हे इथे बघितलं तुम्ही, त्या मशीनवर कुठे करत असतील हे बघूया. घे, तसाच घ्या. या मशीनला इकडे, तर या मशीनला इथे.
ह्याला इथं. इथं.
आता ते लॉक स्टिच म्हणजे हे ॲडव्हान्स मशीन असल्यामुळे इथे तुम्हाला लॉक करता येतं. जेव्हा तुम्ही मशीन चालवताय तर लॉक स्टिच कशाला यूज करतो आपण? धागा निघू नये म्हणून. तर लॉक केल्यानंतर ती शिलाई तिथली उसवत नाही. मग याला खालीवर केलं तर ती मशीन काय करते, तिथे लॉक स्टिच करते. समजलं? याला याचंच काम काय करतं, हे इथे पण असतं. याला जर पायाने आता जर फास्ट काम करायचंय तर तुम्हाला इथे दोन्ही हात तुमचे तिकडे बिझी आहे, तर तुम्ही पायाचा वापर करून इथे लॉक करू शकता. सो इथे पण लॉक होतं आणि इथे पण लॉक होतं. नॉर्मली हाफ शटलला ते लॉक नसतं, फुल शटलला असतं आणि इथे असतं. फुल शटलला पण इथे आहे बघा. तुम्ही यूज नाही केलंय कधी आयशा? केलं ना?
केलं.
तर इथे असतं लॉक स्टिच, म्हणजे आणि लॉक करता येतात. त्या मशीनला लॉक कसं करायचं मी शिवताना दाखवेल तुम्हाला. कळलं? डिफरन्सेस कळले? मशीन काही वेगळ्या नाही आहेत, मशीन फक्त ॲडव्हान्स व्हर्जन आहेत. म्हणजे full shuttle, sorry half shuttle, full shuttle, fully automatic. आणि ती सेमी ऑटोमॅटिक पण आहे, ती पण दाखवेल. ती सेमी ऑटोमॅटिक जी मूव्ह करू शकतो इझिली ती. समजलं? याच्यात आता तुम्ही मला सांगा हे काय, ते सगळ्या गोष्टी कळाल्या? रिपीट करू. स्पूल तिथनं तुम्हाला थ्रेड पास करायचं, एवढं लक्षात ठेवा. Thread guide, thread guide, tension wheel, त्यानंतर टेकअप लिव्हर, त्यानंतर अगेन इथे थ्रेड गाईड, इथे पण थ्रेड गाईडच आहे आणि निडल. ओके, हे प्रेशर फूट आहे. ओके.